समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगली जिल्हा पोलीस अधिक्षक संदीप घुगे यांनी शनिवार दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंतीनिमित्त श्री क्षेत्र औदुंबर येथे येऊन सपत्नीक श्री दत्तगुरूंचे दर्शन घेतले. यावेळी त्यांची मुलेही त्यांच्यासोबत होती. यावेळी श्री दत्त देवस्थान समितीच्या वतीने संदीप घुगे यांचा शाल, श्रीफळ व दत्त महाराजांच्या विमल पादुका, श्री क्षेत्र औदुंबर प्रतिमा भेट स्वरूपात देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी श्री दत्त सेवाभावी संस्था औदुंबरचे सर्व पदाधिकारी, सदस्य, पुजारी मंडळी यांच्यासह भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे उपस्थित होते.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.